हा हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. तर बघा, हे आपला ब्लाऊज पीस आहे. अगदी सिंपल असा ब्लाऊज पीस आहे आणि लेस आहे ह्या ब्लाऊजला. तर ह्या ब्लाऊजचं आपल्याला प्रिन्सेस कट size एकतीस साईजचं प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवायचं आहे, ते पण अगदी डायरेक्ट कपड्यावर कसं शिवायचं ते तुम्हाला मी दाखवणार आहे. बघा, आपली छाती किती आहे, एकतीस आहे, अंगावरून माप घेतलेलं आहे. तर बघा, आपली एकतीस छाती आहे, एकतीसचा चौथा भाग आपला किती होणार आहे, पावणे आठ प्लस पावणे नऊ आणि दीड इंच शिलाई मार्जिन सव्वा नऊ होते. सव्वा नऊ होते म्हणून मी थोडंसं मार्जिन एक्स्ट्रा टाकून साडेनऊची घडी टाकणार आहे. म्हणजे तुम्ही डायरेक्ट बत्तीस साईजनं कटिंग केला ब्लाऊजचं तरीही चालेल, आपलं साडेनऊची घडी पडते. तर बघा, एक्स्ट्रा झाले चालेल पण कमी होता कामा नये. साडेनऊची घडीवरती मी टिकमार्क करून घेतलेलं आहे. उंची आपली किती आहे, <clears throat> उंची आपली तयार बारा आहे, इथं मी तेरा उंची घेतलेली आहे. आपण मागील पार्टचं कटिंग करायचं आहे. कधी पण ब्लाऊज कट करताना अगोदर पाठीमागील भागाचे कटिंग करायचं, बाहीचं कटिंग करायचं आणि मग साईडच्या भागाचं कटिंग करायचं. बघू शकताय, असा बॉक्स तयार करून मी व्यवस्थित असं ब्लाऊजचं कटिंग करून घेते. बघा, हा अगोदर अस्तर असा व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा आहे. अगदी सोपी पद्धत आहे, न जमणाऱ्यांना सुद्धा जमणार इतक्या सोप्या पद्धतीने प्रिन्सेस ब्लाऊजचं कटिंग मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघू शकताय तुम्ही, आपले शोल्डर किती आहे, पाच आहे. शोल्डर किती पाच आहे, शिवून आपली साडेचार तयार होणार आहे. शिलाई मार्जिन सकट मी पाच इंच घेतलेलं आहे. बघा, इथं गळा रुंदी दोन घ्यायची आहे. गळा आपला किती साडेआठ नऊ असणार आहे, शिवून आपला किती इथं नऊ टाकला आहे, बघू शकताय, शिवून आपला साडेआठ तयार येणार आहे. म्हणून इथं गळा रुंदी मी दोन घेतली आहे. समजा गळा साडेनऊ दहा वगैरे असता तर गळा रुंदी मी फक्त पावणे दोन घेतली असती. मुंडासुद्धा मुंडासुद्धा मी पाचच घेणार आहे. आणि असा एक बॉक्स तयार करून घेतो. असा एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि गळा रुंदी दोनवर नऊ इंचाचा आपल्याला एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही. बघा, असा थोडासा वरच्या साईडनं गोलाकार घेतलेला आहे मी, हंडी गळा टाईप बघू शकताय तुम्ही, असा हंडी गळा टाईप वरच्या साईडने घेतलेला आहे. बघा, तुमच्या लक्षात येईल. थोडंसं खाली रेष, परत थेट आडवी फुडी, परत खाली आणि परत खाली स्ट्रेट असा आकार मी देऊन घेतलेला आहे. बघा, थोडंसं चॉक मुळं तुमच्या लक्षात येत नाही, पण डार्क केल्यामुळे लक्षात येईल. बघा, गळ्याचे स्टेप बघू शकताय तुम्ही, अगदी छान आणि सुंदर अशी आपली गळ्याची स्टेप आहे, बघू शकताय.
आणि असा डबलसुद्धा मी मारून घेणार आहे, कारण अशा पद्धतीने मी परत एक्स्ट्रा ह्याला एक लेस लावून घेणार आहे, म्हणून असा गळा आखून घेते. ते नंतर तुमच्या लक्षात येईल शिवल्यानंतर. बघू शकताय तुम्ही, जसं आपण कटिंग केलेलं आहे तसंच व्यवस्थित कटिंग करायचं आहे. बघा इथं मुंडा सॉरी छोटीशी क्लिप मुंड्यातनं इथं आपली ॲड म्हणजे कट झालेली आहे. इथं मुंडा मी पाऊण इंचाचं मार्किंग करून मागील मुंडा पाऊण इंचावरती मी कटिंग केलेला आहे. तर बघा गळा जसा आहे अगदी तसा व्यवस्थित आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. जसे कोपरे आहेत अगदी तसे घ्यायची कटिंग करताना. बघू शकताय तुम्ही, सुंदर असा आपला बॅक पार्टचं कटिंग झालेलं आहे. अगदी सोप्यात सोपी पद्धतीने तुम्हाला मी कटिंग कसं करायचं ते दाखवलेलं आहे. तर बघू शकताय आपला फ्रंट पार्ट हा पॅक असणार आहे, म्हणजे आपलं हुक लूप हे बॅक साईडला लावायचं आहे. इथंसुद्धा मी बंद घडीची बाजू आपल्याकडे ठेवलेली आहे आणि साडेनऊची घडी आणि उंची इथं किती खालच्या साईडला एक इंच सोडून वरच्या बाजूला मी इथं तेरा इंचावरती टिकमार्क करून बॉक्स तयार करून घेणार आहे. बंद बाजू आपल्याकडे ठेवलेली आहे कारण फ्रंट बाजू आपली पॅक असणार आहे. खालच्या साईडला मी एक इंच एक्स्ट्रा मार्जिन सोडलेलं आहे, ते का सोडले तुम्हाला पुढे कळलंच. आणि बघा असा बॉक्स तयार करून घेतलेला आहे, बघू शकताय तुम्ही. इथंसुद्धा आपली शोल्डर पाचच टाकायची आहे, मुंडासुद्धा पाच येणार आहे, गळा रुंदीसुद्धा आपली दोनच येणार आहे. सगळं हे मार्किंग आहे हे सेमच करून घ्यायचं आहे, बघू शकताय तुम्ही. इथं मात्र पुढचा गळा आपला तुम्ही जितका तुमचा असेल साडेपाच सहा तितका टाकून बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही इथं मुंडा मी पाच इंचावरती मार्किंग करून घेतलेला आहे आणि असा बॉक्स तयार करून घेते. बघा बघू शकताय तुम्ही. आणि तो मुंड्याला फक्त अर्धा इंचावरती पुढच्या साईडनं मी आकार देऊन घेणार आहे, जेणेकरून काय होईल मुंड्यात अजिबात आपली घडी पडणार नाही किंवा घोळ होणार नाही. इथं बघा गळ्याला मी पान गळ्याचा आकार देऊन घेतलेला आहे. थोडासा व्हिडिओत चॉकमुळे दिसत नाही, पण इथं पान गळा देऊन देऊन घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गळा ठेवू शकता. बघा इथून बरोबर शोल्डरवरून आपल्याला दहा इंचावरती टक्सचं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि इथून आत साडेतीन इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. बघू शकताय इथून सरळ साडेतीन इंचावरून सरळ खाली स्ट्रेट आपल्याला लाईन एक ओढून घ्यायची आहे. बघू शकता इथून थोडासा आकार बघा, थोडासा असा आकार आपल्याला इथंपर्यंत असा देऊन घ्यायचा आहे.
बघू शकताय तुम्ही. झालं. आता इथून आतल्या साईडला सव्वा दोन अडीच तुम्हाला जितका टक्स हवा आहे जितका पफ हवा आहे तुम्ही ठेवू शकता. मी इथं सव्वा दोन घेतलेला आहे आणि इकडंच ते सव्वा दोन मार्किंग मी वाढवणार आहे आणि इथलं एक इंच शिलाई मार्जिन इकडे ॲड करणार आहे आणि अशी तिरकी लाईन मारून घ्यायची आहे. आणि बघा इथून आपलं खालच्या साईडला स्ट्रेट ओढून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही. आणि इथं खाली एक इंच सोडला होता ना, तिथं खाली आपल्याला एक इंच उंची वाढवून घ्यायची आणि इथून थोडंसं असं तिरकं, हे तिरकं का मारलं हे आपल्याला शिवल्यानंतर आपल्या लक्षात येईल. इथं तिरकं आता केलं तर ते शिवताना शिवून झाल्यानंतर आपलं स्ट्रेट होणार आहे. आणि बघा इथून असा थोडासा आकार देऊन घ्यायचा आहे. इथं आता तुम्हाला थोडंसं ओळखत नाही आहे, बघू शकताय तुम्ही. थोडासा चॉक इथं मला दिसत होतं त्यामुळे माझ्या लक्षात आलेलं नाही आहे, पण इथं थोडासा चॉक लाईट झालेला आहे. जसं मी मार्किंग केले अगदीच तसं त्याच पद्धतीने व्यवस्थित असं कटिंग करून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही, अगदीच आपली सोपी साधी एकदम सिंपल, ज्यांना ब्लाऊज शिवायला येतच नाही, ज्यांना कंटाळा येतो त्यांनासुद्धा हा व्हिडिओ बघून ब्लाऊज शिवायची इच्छा होणार आहे. इतक्या सोप्या पद्धतीने तुम्हाला मी ब्लाऊजचं कटिंग दाखवलेलं आहे. अगदी सोपी साधी पद्धत सहज कोणालाही जमेल. हे आपलं अंगावरून माप घेतलेलं आहे, बघू शकता. अंगावरून माप घेतलं की मी त्या आलेल्या मापातून तीन इंच मी कमी करत नाही, डायरेक्ट मी घडी टाकते. आणि ब्लाऊजवरनं ज्यावेळी मी मापं घेते त्यावेळी माप त्या मापातून येणारं जे फुल माप आहे ते माप घेऊन त्यातून तीन इंच कमी करते आणि तीन इंच कमी करून जे माप येते त्याचा चौथा भाग करून नंतर मी दीड इंच वाढवते. बघू शकताय आपलं प्रिन्सेसचं कटिंग झालेलं आहे. बघा आपला पप वगैरे किती सुंदर आणि परफेक्ट असा आलेला आहे, बघू शकताय तुम्ही. बघा अगदी सोप्या पद्धत आपली मी तुम्हाला दाखवलेली आहे. बघू शकताय हा पप आपला जोडल्यानंतर असा दिसणार आहे, बघू शकताय तुम्ही. आणि हा आपला पानगळा किती सुंदर असा आलेला आहे. आपलं बॅक नेक ओपन आहे, फ्रंट पॅक आहे. आपलं बघा प्रिन्सेसचं कटिंग झालेलं आहे. अगदी सोपी पद्धत आहे. आता स्लीव्ज आपण करायचे आहे. जितकी आपली स्लीव्ज आहे तितकीच आपली बाहीची बंद बाजू आपल्याकडे ठेवायची आहे. आणि मी बाहीची घडी नेहमी सांगते छातीचा चौथा भाग ठेवायची, नेहमीच सांगते. आता इथं फक्त छातीच्या प्रिन्सेस कट ब्लाऊज असल्यामुळं एक्स्ट्रा एक इंच मार्जिन मी घेतलेलं आहे. जितका छातीचा भाग आहे त्याच्यापेक्षा एक इंच एक्स्ट्रा मार्किंग घ्यायचं आहे. बघू शकताय आता छातीची घडी आपल्याला किती टाकायची आहे तेवढी घडी आणि त्याच्यावरती पाऊण इंच एक्स्ट्राचं मार्किंग करून मी घेतलेलं आहे.
जितके असेल तुम्ही तितके एक इंच मार्किंग करा किंवा पाऊण इंच करा. मला पाऊण इंच भरपूर होतं आहे मार्जिन. बघा खालच्या बाजूने अडीच इंचावरती मी टिक मार्क करून घेतलेली आहे. ओपन बाजू करून वरच्या साईडने खालच्या साईडकडे आपल्याला अडीच इंचाचं मार्किंग करून एक लाईन मारून घ्यायची आहे. त्या तिरक्या रेषेचा असा मध्य काढायचा आहे. त्या मध्यवरून खाली अर्धा इंच वरती अर्धा इंच आपल्याला गळ्याला असा व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे. सॉरी बाहीला सुंदर असा आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही. आणि जसा आपण आकार दिला आहे तशी आपण बाही कटिंग करून घ्यायची. अगोदर मागच्या बाहीचा म्हणजे मागच्या बाजूचा जो आकार आहे तो कट करायचा, नंतर दोन भाग उचलायचे आणि जो पुढचा आकार असतो तो कटिंग करायचा. हा आपल्या पुढच्या बाहीला जोडायचा असतो, पुढच्या मुंड्याला पुढच्या बाहीला जोडायचा असतो. तर बघा, आणि हे जे शिल्लक राहिलेलं आहे ह्यात मी पाठीचा भाग काय ऑलरेडीच मी डायरेक्टच कमरपट्टीने जॉईन केलेला आहे. काच बटनपट्टी आपली छोटी असणार आहे कारण पाठीतल्या साईडला आहे म्हणून अगदी छोटी टाकणार, त्यामुळे इथं मी काच बटनपट्टीचं मार्किंग केलेलं नाही आहे. बघू शकता पाठीतला भाग हा मेन फॅब्रिकवरती जसा आहे तसा व्यवस्थित ठेवून फक्त अर्धा इंच मार्किंग ठेवून आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. कुठलंही ब्लाऊजचं पॅटर्न ठेवताना नेहमी उलटीच बाजूवरती ठेवायची आहे. बघू शकताय तुम्ही, उलट्या बाजूने असं ठेवून मार्किंग करून घ्यायचं आहे. बघा इथं क्रॉसमध्ये मार्किंग केले म्हणजे ही आपली उलटी बाजू आपल्या लक्षात येते. आता बघा बरोबर बाहीला आपण लेस आहे अशी ठेवून उलटी बाजू ठेवून बघा ही जी पुढं लेस आहे तेवढी एक्स्ट्रा मी पुढं सोडणार आहे आणि तिथून आत मी अस्तर जॉईन करून घेणार आहे. बघू शकताय तुम्ही, इथं पण आपण आहे तसंच ठेवलेली आहे. आता इथं बंद बाजू आहे ती आपली अस्तरची बरोबर फ्रंटची बंद बाजू आहे ना, ती बंद बाजू बरोबर आपली आली पाहिजे. अशा हिशोबाने आपल्याला तिथं तो भाग ठेवून घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही. बघा मी असा सुद्धा ठेवणार, तुम्हाला जसा हवा आहे कसा बसेल, तुमचा कसा ॲडजस्ट होईल ॲडजस्टमेंटनुसार अगदी व्यवस्थित असा आपल्याला भाग ठेवून घ्यायचा. हा भाग अगदी स्ट्रेट जसा आहे तसा ठेवायचा आहे. बघू शकताय तुम्ही. आणि बघा साईडचा भाग मी असा ठेवून घेतलेला आहे. आता जसं आहे तसं मार्किंग करणार आहे, कारण पुढचा गळासुद्धा मी उलटवूनच घेणार आहे. इथंसुद्धा आपल्याला कटिंग करताना अर्धा इंच मार्किंग एक्स्ट्रा ठेवून कट करायचं आहे. बघू शकताय तुम्ही. आता हा भाग मी परत असा करून घेते. जसं आपलं कापड शिल्लक राहील, जसं कापडात बसेल तसं आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. बघा बघू शकताय तुम्ही, आपली अगदी सोपी आणि सुंदर अशी आपली ही पद्धत आहे. बघू शकता इथं उलट्या बाजूला मार्किंग करून घ्यायचं आहे. आपल्या ब्लाऊजचं पूर्ण कटिंग झालेलं आहे आणि असंच कटिंग बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब.